Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉप समोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लक्षवेधी मांडताना विट्यातील म्हसवड सिद्धदेव चौदा एकर, त्र्यंबकेश्वर आणि सीतारामचंद्रदेव पाच हेक्टर आणि रेवणसिद्धदेव चार हेक्टर या देवांच्या जमिनी लाटण्याचा गंभीर आरोप करून मुद्दा उपस्थित केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. त्यांनी हा मुद्दा मांडताना यावर काय आणि कधी कारवाई करणार असा सवाल अध्यक्षांना विचारल्याने ज्यांनी ज्यांनी या जमिनीमध्ये गुंतवणूक केली आहे त्यांच्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. लोकसभेपासून जयंत पाटील हे प्रचंड चर्चेत आले आहेत. त्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्याने Vita आणि परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. इनाम दिलेल्या जमिनी या देवस्थानच्या असल्याने त्या परत देवस्थानकडे वर्ग होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. आपण सगळ्याच देवस्थानाचा आदर करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या Sangli जिल्ह्यात Khanapur तालुक्यात कसबे Vita येथील म्हसवड सिद्धदेव त्र्यंबके चौदा एकर, त्र्यंबकेश्वर देव सीतारामचंद्र देव पाच हेक्टर, रेवण सिद्धदेव चार हेक्टर या चार देवस्थानाच्या जमिनी बळकावल्या गेलेल्या आहेत. मी मागे हे प्रकरण मला वाटतं मांडलेलं होतं. आपण मला आश्वासन दिलेलं की जयंतराव दोन महिन्यात याची चौकशी करू. याला एक वर्ष थांबलं. माझा तुमच्यावर फार मोठा विश्वास आहे आणि तुम्ही याच्यात एवढ्या मंत्रिमंडळात सगळ्यात कार्यक्षम आणि सगळ्या गोष्टी करणारे तुम्ही एकमेव आहात असा माझा अजूनही समज आहे. पण तुम्ही काय ऍक्शनच घेत नाही. ऍक्शन घेऊन तुम्ही त्यांच्यावर हे केलं पाहिजे. या जमिनी देवस्थान इनाम असल्याचं सर्व सर्व कागदपत्र उपलब्ध आहेत.
आणि देवाच्या जमिनी विकायला सुरुवात केली अध्यक्ष महोदय. दुसऱ्यांदा वर्ष दीड वर्षाने मी काढतोय अध्यक्ष महोदय. देव अस्तित्वात असून जमिनीचे उत्पन्न देवस्थानावर खर्च होते असा तहसीलदारांनी महसूल पुस्तकामध्ये शेरा दिलाय. श्रीमंत राजाराम मेटकरी व भाजपच्या स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी कुलमुखत्यार पत्र करून घेऊन महसूल राज्यमंत्र्याच्या न्यायालयात असं खोटं कथन केलंय की या जमिनी देवस्थान नाहीत आणि या जमिनीवरच्या देवस्थान इनाम वर्गाचा शेरा कमी करण्यात यावा आणि जमिनीवरचा देवस्थानचा शेरा खोटे करून कमी करून शेरा खोटे सांगून कमी करून घेतले. वेगवेगळ्या देवस्थानांना जमिनी इनाम दिल्या होत्या. या जमिनी इनाम दिल्याच्या संदाज उपलब्ध आहेत. या जमिनी देवस्थान इनाम असल्याची नोंद सरकारी दरबारीच्या सगळ्या दस्तऐवजात आहे. ॲलिनेशन रजिस्टरला देखील याची याचा उल्लेख आहे. इतिहासातही असे दाखले आहेत. नगरपालिका Vita यांच्या जन्मशताब्दी ग्रंथ सभागृहात मी माझ्याकडे आहे, तो मी दाखवेन तुम्हाला. तोही अध्यक्ष महोदय कशी जमीन संस्थानाला मिळाली हे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सोळाशे ऐंशी मध्ये निधन झालं. संभाजी महाराजांची सोळाशे एकोणऐंशी मध्ये निधन झालं, हत्या झाली अध्यक्ष महोदय. आणि छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेले. राजाराम महाराजांच्या वतीनं marathi राज्याचा कारभार पाहण्यासाठी प्रतिनिधी पद निर्माण करावे लागले. marathi राज्याचे पहिले प्रतिनिधी म्हणून परशुराम त्रिंबक यांना नियुक्त केलं. परशुराम त्रिंबक यांच्यानंतर त्रिंबक कृष्ण, भगवंत त्रिंबक असे प्रतिनिधी नियुक्त झाले. आणि अध्यक्ष महोदय, त्रिंबक कृष्ण यांना विटे येथील देशपांडेपणाचा हक्क मिळाल्याने ते विटे इथे येऊन राहिले, वाडा बांधला, कारभार केला. अध्यक्ष महोदय, फार हिस्ट्री मोठी आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय मला हिंदू धर्माची देवस्थानाच्या जमिनी विकायचा उद्योग जो चालू आहे, मला अपेक्षा होती की काहीतरी थांब थांबवण्याचं काम कराल. मारुती मंदिर देवस्थान ही नोंदणीकृत संस्था आहे, त्याच्यातही असाच घोटाळा आहे. टकळी टकळी येथील खसरा क्रमांक आहे दोन तीन. अध्यक्ष महोदय, मारुती मंदिर देवस्थान या संस्थेच्या नावावर नोंद आहे. गौतमपुरी आणि इतरांनी तहसीलदार नागपूर ग्रामीण.